नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. मजलागी ग्रंथाची स्वामी, दुजी सृष्टी जे हे केली तुम्ही, ते पाहोनी हासो आम्ही विश्वामित्रा तेही. ज्ञानेश्वरीतील अध्याय 18, ओवी क्रमांक 1787. संत सज्जनांनी कृपावंत होऊन आपल्यासाठी ग्रंथाची ही दुसरी सृष्टीच निर्माण केली आहे. या प्रतिसृष्टीकडे पाहून आपण विश्वामित्राला देखील हसू असा ज्ञानेश्वरांच्या मनातील भावार्थ या ओवीतून व्यक्त झाला आहे. ज्ञानेश्वर म्हणतात, श्रोते हो, गीता ही तर प्रेमळ आई आहे. मी तिचं तान्हं लेकरू आहे. हे लेकरू वाट चुकून रानीवनी भटकत होतं. तुम्ही सज्जनांनी त्या माय लेकरांची भेट घडवून आणली. तुमचं हे पुण्यकर्म काही लहान सहान नव्हे. फार काय सांगू, ग्रंथ समाप्तीचा हा सुखदायक सोहळा तुम्ही मला दाखवलात. तो पाहून माझ्या उभ्या जन्माचं फळ मला मिळालं. महाराज, जी आशा धरून मी तुमच्या पायाशी आलो ती आशा आपण पूर्ण केलीत. गीतेवरील या मराठी ग्रंथाची प्रतिसृष्टी केवळ अपूर्व आहे. विश्वामित्र सुद्धा ही सृष्टी पाहून चकित होतील आणि याचं कारण सुद्धा उघड आहे. विश्वामित्रांनी ब्रह्मदेवाला कमीपणा आणण्यासाठी दुसरी सृष्टी निर्माण केली होती, मात्र त्यांची ती सृष्टी नाश पावणारी होती. पण गीतेचा भावार्थ सांगणारी ही ग्रंथरूपी सृष्टी अविनाशी आहे. श्री शंकरांनी उपमन्यूसाठी दुधाची वाटी म्हणून क्षीरसमुद्रच त्याच्या पुढे मांडला, पण ती उपमा सुद्धा इथे अपुरी आहे, कारण क्षीरसमुद्राच्या पोटात विष आहे. अंधारानं त्रासलेल्या जीवावर प्रकाश पाडून सूर्यानं कृपा केली खरी, पण त्याचं ऊन भाजून काढतं. त्या तापलेल्या जगावर चंद्रानं आपलं शीतल चांदणं शिंपडलं, पण तो चंद्रही लहान मोठा होतो. त्यामुळं तुमची ही ग्रंथकृपा केवळ निरुपम आहे.